घरगुती वापराच्या वस्तू आहेत सगळ्या इथे. ही कुठलीही वस्तू घ्या, हे 20 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, कुठलाही घ्या, 50 रुपयाला तुम्हाला मिळतील टी शर्ट. बघा, हा नेकलेस बघा किती मस्त आहे. हाही बघा, हे असे कुठल्या फंक्शनला वगैरे घालण्यासाठी किंवा लग्न कार्याला घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. हाही नेकलेस बघा, असा डायमंड नेकलेस आहे, आपण तुम्हाला 150 रुपयाला मिळेल. दिसायला किती मस्त वाटतंय बघा. हे त्यांसाठी असे वेगवेगळ्या प्रकारचे असे डिझायनर ब्लाऊज आलेले आहेत. मला जर पाणीपुरी जर हवी असेल आणि ती पण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये त्या दादांकडे मिळते. हे बघा, यांच्याकडे पुदिना, हिंग पाणीपुरी, लसूण पाणीपुरी, तंदुरी,
माझ्याकडे हँड पेंटिंगच्या साड्या असतात आणि आता प्रभादेवीची जत्रा भरलेली आहे. दरवर्षी माझा स्टॉल असतो प्रभादेवीच्या जत्रेमध्ये. तर हे बघा, ह्या अशा सगळ्या हँड पेंटिंग केलेल्या साड्या असतात. हे सेमी पैठण्या आहेत सगळ्या.
सेमी पैठणी.
हो, हे आणि ह्या चंद्रकोर पैठण्या आहेत.
हे बघा कलर बघा, हे चंद्रकोर पैठणी.
ह्या पण 12
12 मसाल्याची चिंच पण हवी असेल ना तर इथे मिळते. हे किती व्हरायटी आली आहे बघा. आकाश पायणे, वेगवेगळ्या प्रकारचे पायणे आले आहेत. लहान मुलांसाठी पण अशी पायणे आलेले आहेत इथे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे प्रभादेवीला, जिथे प्रभादेवी मातेची जत्रा भरलेली आहे. या जत्रेला विशेष महत्त्व आहे. ही जत्रा 14 जानेवारी ते 23 जानेवारी संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही या जत्रेला आवर्जून भेट द्या. तर चला बघूया जत्रेमध्ये काय काय आलेलं आहे आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या जत्रेला जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर स्टेशन पण आहे आणि प्रभादेवी स्टेशन पण आहे. दादर स्टेशनवरून तुम्ही प्लाझाच्या या साईडने जर आलात ना तर भरपूर बसेस या प्रभादेवीला येतात. तसेच तुम्ही प्रभादेवीवरनं जर आलात ना तर 162 नंबर बस आहे ना ती इकडे येते. आणि तुम्ही प्रभादेवीला आलात ना तर तुम्हाला स्टॉपचं नाव सांगायचं आहे मराठी उद्योग भवन. हे बघा, इथे मराठी उद्योग भवन स्टॉप आहे. इथे तुम्ही उतरलात ना की त्याच्या बरोबर अपोजिट साईडला ही जत्रा भरलेली आहे. तर चला बघूया जत्रेमध्ये काय काय आलंय आणि त्याची प्राइस काय आहे. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता हे प्रभादेवी मातेचं सुंदर असं मंदिर आहे. तर चला पहिला आपण मातेचं दर्शन घेऊया. तुम्ही मातेच्या दर्शनाला जर आलात ना तर इथे ओटी वगैरे सुद्धा मिळते. हे बघा, तुम्ही ओटी घेऊन आतमध्ये जाऊ शकता. ताई, कशी आहे ओटी?
ही 100 रुपये आहे, 120 आहे आणि 80 आहे.
100 रुपयाला आहे. 80 पासून स्टार्ट आहेत. हे बघा, इथे तुम्ही बाहेरच तुम्हाला अशी ओटी वगैरे पण मिळेल जी देवीचे तुम्ही घेऊन आतमध्ये भरू शकता. तर चला मंदिरात जाऊया आपण.
घ्या ताई ओटी.
मित्रांनो, प्रभादेवी मंदिरामध्ये ना व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण करू नाही शकलो. पण तुम्ही या ना मंदिरात जरूर या आणि मातेचं दर्शन जरूर घ्या. आता बघूया जत्रेमध्ये काय काय आलं आणि त्याची प्राइस किती आहे ती. बघा, इथे ना वेगवेगळे असे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे ना इथे कानातले आहेत. किती व्हरायटी आहे बघा कानातल्यांमध्ये. तसेच झुमके पण आहेत इथे, वेगवेगळ्या प्रकारचे झुमके आहेत, कानातले आहेत, तसेच अंगठी वगैरे पण आहे.
महिलांसाठी असे चाप वगैरे सुद्धा आहेत. हे बघा, कुठलेही तुम्ही कानातले घ्या, हे कुठलेही घ्या, 40 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा कानातल्यांमध्ये.
सर्व 40 आहे.
आणि जर तुम्ही झुमके घ्या कुठलेही, हे 100 रुपयाला मिळतील. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला हे बघा झुमके बघायला मिळतील. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, त्या मंदिराच्या बाजूला त्यांचं शॉप आहे, तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. आणि या अंगठ्या कशा आहेत?
अंगठी 20 रुपयाला एक आहे.
20 रुपयाला अंगठी आहे. कुठली घेतली का?
हा, सर्व 20 वाली.
ही कुठलीही घ्या, 20 रुपयाला तुम्हाला मिळेल.
अंगठी आहे, मग ब्रेसलेट 30 रुपयाला एक आहे.
हे 30 रुपयाला एक आहे. आणि हे कसं आहे, चाप कसं आहे?
30 रुपयाला आहे और 40 आहे बस.
हे बघा, हे कुठलेही घ्या, हे 30 रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे जर घेतले तर 40 रुपयाला मिळतील. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. जर तुम्हाला ना लोणचं वगैरे जर घ्यायचं असेल ना तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लोणचं बघायला मिळेल. हे बघा, सगळ्या प्रकारची लोणची इथे आहेत. तुम्हाला आंब्याचं लोणचं हवं आहे, मिरचीचं हवं आहे, लिंबूचं हवं आहे, मिरच्या हव्या आहेत, लसणीचं हवं आहे, सगळ्या प्रकारची लोणचं आहे इथे. कुठलंही घ्या तुम्ही, 100 रुपयाला पाव किलो मिळेल. जर तुम्हाला लोणचं वगैरे हवं असेल ना तर तुम्ही इथे जरूर भेट द्या. इथे ना तुम्हाला बघायला मिळतील बघा, घरगुती वापराच्या वस्तू आहेत सगळ्या इथे. ही कुठलीही वस्तू घ्या, हे 20 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, आता ना महिलांची हळदी कुंकूही सुरू झालेली आहेत, तर महिला वाण देण्यासाठी मस्त आहेत. हे कुठली घेतली 20 रुपयाला आहे, सिंगल पीस. हे कुठलंही सिंगल पीस घ्या, कंटेनर घ्या, बास्केट घ्या, कुठलंही घ्या, हे तुम्हाला 20 रुपयाला मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट आहेत 20-20 रुपयाला. हे वाण वगैरे देण्यासाठी मस्त आहे. इथे तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊ शकता आणि महिला हळदी कुंकूला वाण वगैरे देऊ शकतात. बास्केट वगैरे पण आहेत, तसेच कंटेनर आहेत, बाऊल आहेत, कुठलंही घ्या. हे बघा, इथे असे बोर्ड लावलेले आहेत, 20 रुपयाला आहे, कुठल्याही वस्तू घ्या. तसेच असे दिवे वगैरे पण आहेत, चाकू आहे. हे कुठलीही वस्तू घेतलात तर 20 रुपयाला तुम्हाला मिळेल. चमचे वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, फिक्स रेट आहे त्यांचा 20 रुपये सिंगल पीस. तर त्याच्या बाजूला सुद्धा वेगवेगळ्या घरगुती वापराच्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, जाळणी आहे, लाटणी आहे, चमचे आहेत, कप आहेत. यांच्याकडे ना 10 रुपयापासून तुम्हाला या वस्तू मिळतील, ते 500 रुपयापर्यंत आहे. जर तुम्हाला हवे असतील ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. बेडशीट जरी हवी असेल ना तरी इथे मिळते. ही बघा, यांच्याकडे ना 500ला 3 बेडशीट येतील. या सगळ्या कॉटन बेडशीट आहेत. आणि जर डबल बेडशीट जर हवी असेल ना तर 350 रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मिळेल. जर तुम्हाला बेडशीट वगैरे घ्यायची असेल ना तर या जत्रेमध्ये ते सुद्धा आलेले आहेत. इथे पण तुम्हाला घरगुती वापराच्या वस्तू बघायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत, पुन्हा हे असे ट्रॉली आहे, जाळणी आहे, चाकू आहेत.
असे चमचे वगैरे आहेत. हे बघा, खूप वस्तू आहेत त्यांच्याकडे. ह्यांच्याकडे ना वस्तू ज्या आहेत ना 20 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा, अशा जायण्या वगैरे पण तुम्ही हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकता. हे बघा, वेगवेगळे असे वस्तू आहेत त्यांच्याकडे ज्या 20 रुपयापासून स्टार्ट आहेत. जर तुम्हाला हळदी कुंकूला जर वस्तू द्यायची असेल तर तुम्ही इथे येऊन त्या बघून घेऊ शकता. इथे महिलांसाठी ना वेगवेगळ्या प्रकारची अशी टी शर्ट पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, फक्त 50 रुपयाला तुम्हाला हे टी शर्ट मिळतील, जे महिला जीन्सवरती घालू शकतात, शॉर्ट्स जीन्सवरती घालू शकतात. हे बघा, कुठलेही घ्या, 50 रुपयाला मिळेल तुम्हाला. एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल इथे. हे बघा, आणि असे बोर्ड पण लावलेले आहेत 50 रुपयाला. कुठलाही घ्या, 50 रुपयाला तुम्हाला मिळतील टी शर्ट, जे महिला डेली यूजसाठी वापरू शकतात. जर शॉर्ट जरी हवे असतील ना तरी ह्यांच्याकडे मिळतात. हे बघा, ही कुठलीही घ्या, 50 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, शॉर्ट्स आहेत, ह्या सगळ्या लेडीज शॉर्ट्स आहेत. कुठलेही घ्या, 50 रुपयाला आहे. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. हे बघा, टी शर्टमध्ये आणि शॉर्ट्समध्ये. जर तुम्हाला डेली यूजसाठी जर हवे असतील ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. सिन सिटीच्या बरोबर समोरच यांचं स्टॉल आहे, तिथे हे तुम्हाला कपडे फक्त 50 रुपयात मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे सगळे कपडे मिळतील. बघा, महिलांना असे जर बॅग वगैरे जरी हवे असतील ना तरी इकडे आलेले आहेत बॅग्स. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये अशा बॅग्स आहेत ज्या डेली यूजसाठी महिला वापरू शकतात. काय प्राइस आहे यांची? कुठली पण घ्या, 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. ही बघा, कुठलेही घ्या, 100 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, हे बघा, ह्या जर घेतल्या ना, ह्या टाईपमध्ये पण अशा बॅग आलेल्या आहेत. ह्या तुम्ही घेतलात ना 100 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, मस्त अशा बॅग आहेत 100 रुपयाला. ही कुठलीही घ्या, 100 रुपयाला आहेत. आणि ह्या जर घेतल्यात ना तर ह्या 200 रुपयाला आहेत. हे बघा, मस्त मस्त बॅग आहेत. आणि जर तुम्हाला असे पाऊच वगैरे जरी हवे असतील ना पैसे ठेवायला किंवा लहान मुलांना असे पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी पण मस्त आहे, ते 50 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, जर तुम्हाला हे बॅग जर हवे असतील ना, हे पण शॉप आहे ना, ननुमल भोजराज आहे ना, त्याच्याबरोबर समोरच यांचं शॉप आहे. जर तुम्हाला बॅग हवी असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. इथे ना जत्रेमध्ये महिलांसाठी अशा बांगड्या, कडे वगैरे पण आलेले आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा बांगड्या आहेत, कडे आहेत. काय काय प्राइस आहे बांगड्यांची? कुठलेही घेतला 100 रुपये. हे कुठलेही घ्या, 100 रुपयाला मिळतील. आणि हे कसे आहेत? हे 50 रुपयाला. हे कुठलेही घ्या, हे बघा, मस्त बांगड्या द्या, 50 रुपयाला मिळतील. हे महिलांना बाहेर घालण्यासाठी किंवा कुठल्या फंक्शनला वगैरे घालण्यासाठी पण मस्त आहेत. हे बघा, खूप व्हरायटीमध्ये बांगड्या आलेल्या आहेत त्यांच्याकडे. आणि ह्या कशा आहेत?
हे बघा, हे घेतलात ना, हे 50 रुपयाला आपण 4 बांगड्या येतील, मस्त बांगड्या आहेत. आणि ह्या पण बांगड्या बघा किती मस्त आहेत. हे कुठे बाहेर घालण्यासाठी मस्त आहेत या, किंवा अशा फंक्शनला वगैरे घालण्यासाठी पण आहे. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. या 100 रुपयाला 2 येतील. हे बघा, मस्त आहे एकदम, डिझायनिंग बघा. तर तुम्हाला जर हवे असतील ना तर ह्यांचं शॉप आहे ना ननुवाल भोजराजच्या बरोबर समोरच आहे, जिथे तुम्हाला बांगड्या बघायला मिळतील. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे जरूर या. तुम्हाला इथे बघायला मिळेल बघा, असे स्ट्रीटवरती पण तुम्हाला जत्रेला असे सगळे स्टॉल असे लागलेले आहेत. हे बघा, इथे तुम्हाला बघायला मिळेल लहान लहान मुलांसाठी बघा मस्त खेळणी आहेत इथे, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत जे लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. तुम्ही स्ट्रीटवरती पण खरेदी करू शकता. हे बघा, मस्त आहे. दादा, हे कसं आहे? हे बघा, ही मातीची खेळणी आहे त्यांच्याकडे. 80 रुपयाला तुम्हाला हे सेट आहे पूर्ण, लहान मुलांना खेळण्यासाठी मस्त आहे. कप बशी वगैरे आहे, कप आहेत, मस्त आहे एकदम. आणि हे कसे आहेत? गाडी कशी आहे? हे रिमोट कंट्रोलची जर गाडी हवी ना, 400 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हे सेट कसे आहेत सगळे? कुठलाही घेतला 120. हे कुठलाही घ्या, 120 रुपयाला मिळेल. हे बघा, वेगवेगळे सेट आहेत इथे 120 रुपयाला. हे बघा, ही गन वगैरे पण घ्या, कुठलाही घ्या, पझल घ्या, हे 120 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हे कसे आहेत? गाडी कशी आहेत या? 120लाच, 120लाच आहे ते. याच्याकडे ना मस्त आहेत व्हरायटी खेळण्यांची. जर तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर ह्यांचं शॉप आहे ना, हे बघा, हे नाकोडा ज्वेलर्स म्हणून आहे, त्याच्याबरोबर या स्ट्रीटवरती या मराठी दादाचं स्टॉल आहे. तर तुम्ही इथे जरूर या आणि यांच्याकडनं खरेदी करा. स्ट्रीटवरती पण बघा किती वेगवेगळ्या खेळण्यांची अशी दुकानं इथे थाटलेली आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू ना इथे स्ट्रीटवरती पण बघायला मिळतील. ते ना महिलांसाठी असे उडलनचे बघा असे टी शर्ट आहेत जे महिला डेली यूजसाठी घालू शकतात. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असे आहेत. हे बघा, हे जीन्सवरती वगैरे घालू शकतो ना, हे जीन्सवरती वगैरे घालू शकता. हे बघा, मस्त मस्त असे तुम्हाला महिलांना शॉर्ट टॉप बघायला मिळतील. हे बघा, हे उलनचं पण बघा किती मस्त आहे. काय प्राइस आहे याची?
200 है वाला, 200।
200 रुपयाला. हे 200 रुपयाला आहेत. हे सगळे उलनचे आहेत. हे बघा, मस्त आहेत. आई बघा, इथे यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. कुठलाही घ्या, 200 रुपयाला तुम्हाला मिळेल.
लॉन्ग में भी है,
लॉंगमध्ये जरी हवं असेल ना तरी मिळेल.
कलर भी मिल जाएगी आपको।
हे बघा, हाही बघा किती मस्त आहे. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. हाही बघा किती मस्त आहे, दिसायला पण किती मस्त वाटतंय बघा. हे काय आहे, याची प्राइस काय?
200 वाला, 200, 200ला काय पण घ्या, सगळे 200ला.
200 रुपयाला. 200 रुपयालाच मिळेल. हे बघा, हे सगळे उलनचे आहेत जे 200 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये इथे मिळतील तुम्हाला. पहिला जीन्सवरती वगैरे घालू शकतात, मस्त आहेत. हे बघा, कलर पण एक नंबर आहेत. हे बघा, हे पण 200 रुपयालाच मिळतील. यांच्याकडे खूप व्हरायटी आहे टी शर्टमध्ये जे 200 रुपयाला आहे, सगळे उलनचे आहेत.
हे असे क्रॉप टॉप जरी हवे असतील ना तरी मिळतात त्यांच्याकडे. हे बघा, 200-200 रुपयाला आहे ते, कुठलेही घ्या 200 रुपयाला आहेत. व्हरायटी बघा यांच्याकडे किती आहे टॉपची आणि वेगवेगळे कलर आहेत, मस्त आहे. हे बघा, आई बघा किती मस्त आहे. हे जीन्सवरती घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. जर तुम्हाला हे सगळं जर घ्यायचं असेल ना, ह्यांचं शॉप आहे ना ननुमाल भोजराज आणि सिन सिटीच्या बरोबर समोरच हे दादा स्टॉल लावतात, तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. हे बघा, त्या लहान मुलांसाठी ना मस्त बिस्किट आहेत. हे बघा, गव्हाची आहेत, नाचणीची आहेत. काय प्राइस आहे? 60ला एक आणि 100ला 2 आहेत. मस्त आहे ते बघा, लहानपणीची आठवण. आणि पापड कसे आहेत?
60ला एक, 100ला दोन.
पापड सुद्धा 60ला एक आणि 100ला 2 आहे. बघा, या तऱ्हेने तुम्ही टेस्ट करून तुम्ही पापड घेऊ शकता. नाचणीचे नाळे आहेत. हे कुठले कुठले आहेत पापड?
हे नाचणीमध्ये कांदा आहे, नाचणीमध्ये लसूण आहे,
नाचणीमध्ये कांदा, नाचणीमध्ये लसूण, पोहा पापड,
पोहा पापड आहे. हा लसूण पापड आहे तांदळामध्ये, तांदळामध्ये शेजवान आहे, तांदळामध्ये जिरा आहे, तांदळामध्ये ज्वारी बाजरी आहे, साबुदाणा आहे, मका आहे.
लसूण, शेजवान पापड, जिरा पापड, ज्वारी बाजरी, साबुदाणा आणि मका. बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे पापडाची. तर तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. किती सुंदर सुंदर असे नेकलेस आहेत या ताईंकडे. हे बघा, हा नेकलेस बघा किती मस्त आहे. हाही बघा, हे असे कुठल्या फंक्शनला वगैरे घालण्यासाठी किंवा लग्न कार्याला घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. किती व्हरायटी आहे बघा नेकलेसमध्ये. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये यांच्याकडे ताईंकडे नेकलेस आहेत. हाही नेकलेस बघा, हाही नेकलेस बघा किती मस्त आहे, एकदम खरा वाटतोय. लग्न कार्याला वगैरे घालण्यासाठी, बाहेर घालण्यासाठी मस्त आहे एकदम. हा बघा, हाही बघा किती मस्त आहे. महिलांना बाहेर घालण्यासाठी मस्त आहे किंवा लग्न कार्याला पण घालू शकतात साडीवरती वगैरे, एक नंबर वाटेल. खूप व्हरायटी आहे ताईंकडे नेकलेसमध्ये. हे बघा, काय प्राइस आहे ताई?
150 रुपये.
कुठलाही घेतला 150 रुपयाला. हे बघा, हे कुठलाही नेकलेस घ्या तुम्ही, जो 150 रुपयाला आहे. हा बघा, मण्यांचा पण आहे 150 रुपयाला. हा बघा 150 रुपयाला. मस्त मस्त नेकलेस आहेत.
जरा फोटो घेते आणि घ्या ना, घ्या.
हा बघा किती मस्त आहे.
मी पाठवते तिला. हो हो.
खूप व्हरायटी आहे ताईंकडे. तुम्ही जर आलात ना इथे स्वतः, हे बघा, हा बघा मस्त मस्त असे नेकलेस आहेत ताईंकडे. तर तुम्ही ना ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे फक्त 150 रुपयापासून तुम्हाला नेकलेस मिळतील. हाही नेकलेस बघा, असा डायमंड नेकलेस आहे, आपण तुम्हाला 150 रुपयाला मिळेल. दिसायला किती मस्त वाटतोय बघा. हे जर सगळे नेकलेस जर तुम्हाला हवे असतील ना कुठलेही नेकलेस, त्या ताईंचं स्टॉल आहे ना, हे सिन सिटी आणि मुंबई टायर्स या शॉपच्या बरोबर समोरच आहे. तर तुम्हाला जर नेकलेस हवे असेल तर या ताईंच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे मस्त मस्त असे नेकलेस फक्त 150 रुपयापासून तुम्हाला मिळतील. तुम्हाला जर मालवणी खाजा जर हवा असेल ना तर या दादांकडे मिळतो. हे बघा, इथे आलेयुक्त असं मालवणी खाजा मिळेल तुम्हाला. काय प्राइस आहे दादा?
पाव किलो 95 रुपयाला, पाव किलो 95 रुपयाला मिळेल. आणि 95 रुपयालाच आहे. साखरेचा पण तुम्हाला 95 रुपयालाच मिळेल. आणि पेटा कसा आहे? 50 रुपये. पाव किलो घेतलात ना तर 50 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हे लाडू कसे आहेत? 30 रुपयाला. आणि हे चुरमुऱ्याचे 30 रुपये. हे लाडू जर घेतलेत ना तर 30 रुपयाला मिळतील. ओम एंटरप्राइजेस म्हणून शॉप आहे, त्याच्याबरोबर समोरच या दादांचा स्टॉल आहे, तर तुम्ही या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. जत्रेमध्ये ना महिलांसाठी असे वेगवेगळ्या प्रकारचे असे डिझायनर ब्लाऊज आलेले आहेत. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशी ब्लाऊज आहेत यांच्याकडे, जे महिला लग्न कार्याला वापरू शकतात किंवा अशा कुठल्या फंक्शनला वगैरे पण वापरू शकता. मस्त मस्त असे ब्लाऊज आहेत. हे बघा, काय प्राइस आहे? हे ब्लाऊज आहेत ना ह्यांच्याकडे 200 रुपयापासून 550 रुपयापर्यंत मिळतील. ज्याप्रमाणे डिझाईन असेल त्याप्रमाणे ब्लाऊजची प्राइस आहे. तर जर तुम्हाला हवे असतील ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. जर तुम्ही इथे 2-3 जर घेतलेत ना तर ते किंमत कमी पण करतील. तर तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही इथे जरूर या. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे HM मुखवास या स्टॉलला. इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मुखवास बघायला मिळतील. बडीशेप आहे, पानाचे मुखवास आहेत. जर तुम्हाला आवळा हवा आहे, वेगवेगळ्या प्रकारचा आवळा आहे, लहान मुलांसाठी जेली आहे, आंबा पोळी आहे, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे, या ताईंकडे.
केरी आहे.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. कसे आहेत का दादा हे बडीशेप?
ही 60 रुपये 100 ग्रॅम.
60 रुपयाला 100 ग्रॅम. हे पानाचे मुखवास कुठलेही घ्या, 80 रुपये 100 ग्रॅमाला मिळतील. आणि हे कसे आहेत आवळा कसे आहेत?
आवळा 60 रुपये 100 ग्रॅम.
60 रुपये. हा कसला आवळा आहे?
हा गोल्डन आवळा आहे, आणि आवळा आहे.
गोल्डन आवळा, मधातला.
हा, आणि हा चटपटी आवळा आहे.
आणि हा कसा आहे?
80 रुपये 100 ग्रॅम.
कुठलाही घेतला 80 रुपये 100 ग्रॅम.
नाही, हा 60 रुपये 100 ग्रॅम.
हा 60 रुपयाला आणि 80 रुपये 100 ग्राम. आणि हे जेली कशी आहे?
जेली 60 60.
60 रुपयाला 100 ग्राम. आणि आंब्याची पोळी
आणि हा आवळा 50, आंबा पोळी 50चे 5.
50ला 5.
आंबा आहे, पेरू आहे.
ही आंब्याची आणि पेरूची आहे, 50ला 5 मिळतील. हे बघा, अशी आवळा पाचक पण आहे, जे पचनासाठी चांगले असतात हे. याची काय प्राइस आहे?
80 रुपये 100 ग्रॅम.
हे बघा, हे आहे 80 रुपये 100 ग्रामला मिळेल तुम्हाला. जिरा गोळी कशा आहेत?
80 रुपये 100 ग्रॅम.
हे जिरा गोळी कुठलीही घ्या, 80 रुपये 100 ग्रामने मिळतील. हे आल्याचं 60 कसं आहे?
हे 80 रुपये 100 ग्रॅम.
80 रुपये 100 ग्राम. इथे केवढे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत बघा.
आणि हे जांभूळ गोळी 50.
हे बघा, हे काय आहे?
जांभूळ गोळी.
जांभूळ गोळी. ही कशी आहे? 80 रुपये 100 ग्राम. आणि हे कसं आहे? सीड्स कसं आहे? 7 सीड्स 60-60 रुपयाला पॅकेट आहे.
हे 60-60 रुपये.
हे बघा, 7 सीड्स वगैरे पण आहेत, 60 रुपयाला पॅकेट आहे. आणि जर लहान मुलांना गोळ्यांसकट अशी खेळणी जरी हवी असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, मॅशमेलो वगैरे पण आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची अशी गोळ्या आहेत आतमध्ये आणि खेळणी पण आहेत. काय प्राइस आहे यांची? हे बघ, हे कुठलेही घ्या तुम्ही, हे 50 रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि जर हे घेतलेत नाही अशी तर हे 100 रुपयाला आहेत. हे बघा, अशी चप्पल आहे, अशी अम्ब्रेला आहे.
बाटली आहे, हे 100 रुपयाला तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला मुखवास हवे असतील किंवा अशी खेळणी जर हवी असतील ना, तर ह्या ताईंचा शॉपचं नाव आहे HM मुखवास म्हणून. आणि ह्यांचं शॉप आहे ना श्री प्रभादेवी व्यायाम मंदिरच्या ना बरोबर समोरच या ताईंचा स्टॉल आहे. तर तुम्हाला जर मुखवास वगैरे हवा असेल ना तर तुम्ही या ताईंच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. हे साखरेचं घेतलात ना तर हे 50 वाले आहेत आणि हे आल्याचं जर घेतलात ना तर हे 60 रुपयाला आहे. आणि पेटा कसा आहे? 50 रुपयाला पेटा मिळेल. आणि हे कसं आहे? हे कुठलंही पॅकेट घ्या, लाडू किंवा चणे घ्या, फुटाणे घ्या, हे सगळे 20 रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे कडकडे लाडू कसे आहेत? हे 70 रुपयाला आहेत. हे बघा, इथे बालुशाही पण हवी असेल तर मिळेल, गाठिया खाजा पण आहे. काय प्राइस आहे बालुशाहीची? 80 रुपये पाव किलो. आणि ते 80 रुपये पाव किलो. तर तुम्हाला खाजा, लाडू किंवा बालुशाही वगैरे जर हवी असेल ना तर या दादांचा स्टॉल आहे ना, या मंदिराच्या बरोबर समोरच आहे. तिथे तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतील. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तुम्हाला जर पाणीपुरी जर हवी असेल आणि ती पण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये त्या दादांकडे मिळते. बघा, यांच्याकडे पुदिना, हिंग पाणीपुरी, लसूण पाणीपुरी, तंदुरी, जलजिरा, हाजमोला, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पाणीपुरी मिळतात. ते इथे येऊन तुम्ही जर पाणीपुरी लवर्स असाल तर तिथे येऊन खाऊ शकता. काय प्राइस आहे दादा?
ते 38 रुपये, 30 रुपये प्लेट आहे आणि 6 फ्लेवर्स आपल्याला भेटतात.
30 रुपयाला प्लेट आहे.
आपला रेग्युलर असतं, जत्रेतच असं नाही. आपला टेम्पो आहे, त्याच्यामध्ये panipuri, kulhad pizza, pizza, French fries, burger हे सगळे आयटम्स पण असतात. फक्त आपण जत्रेमध्ये फक्त पाणीपुरी लावतो आम्ही.
जर तुम्हाला जर खायची असेल ना तर यार ह्या ताईंचा स्टॉलला बरोबर प्रभादेवी मंदिराच्या बरोबर समोरच आहे.
हो, मांजरेकर थंडगार पाणीपुरी, थंडगार पाणीपुरी.
तिथे मांजरेकर थंडगार पाणीपुरी म्हणून यांच्या स्टॉलचं नाव आहे.
हां.
तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला पाणीपुरी मिळेल. पण तुम्हाला बघायला मिळेल बघा, चांदेरकर स्वीट्स म्हणून मालवणी खाजा आहे. या काकांकडे पण वेगवेगळ्या प्रकारचे आपले मालवणी खाजा बघायला मिळतील. काका, साखरेचा कसा आहे खाजा? 60 रुपये पाव किलोने मिळेल. आणि जर आल्याचं खाजा हवं असेल ना तर हे की काय प्राइस आहे याची?
95 रुपये पाव किलो, 180 रुपये किलो,
95 रुपये पाव किलो. हे 95 रुपये पाव किलोने मिळेल. आणि आंबापोळी कशी आहे?
30 रुपये एक.
30 रुपयाला एक आहे आंबापोळी आहे. हे तासगावचे मनुके तुम्हाला 200 ग्राम 120 रुपयाला मिळतील. हे बघा, ब्लॅक मनुके आहेत आणि नॉर्मल मनुके आहेत, हे 100 रुपयाला आहेत. हे पण जर तुम्हाला हवं असेल ना तर या दादांचं पण स्टॉल आहे ना, हे बघा, हे प्रभादेवी मंदिर आहे त्याच्याबरोबर समोरच आहे. तर तुम्हाला जर मनुके वगैरे जरी हवे असतील ना तर या स्टॉलला तुम्ही जरूर व्हिजिट करा. स्ट्रीटवरती अशा मस्त मस्त साड्या पण बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा, ज्या महिलांना हव्या असतील तर घेऊ शकतात. ही साडी बघा किती मस्त आहे, ही पण बघा. हे काय प्राइस काय आहे साडीची?
500 रुपयाला. हे बघा, मस्त मस्त अशा साड्या आहेत त्यांच्याकडे आणि कलर पण एक नंबर आहेत, डिझाईन एक नंबर आहे. हे बघा, 500 रुपयाला आहे. कुठली घेतली 500 रुपयाला आहे. ही कुठली घ्या 500 रुपयाला आहे. ह्या कशा आहेत? ह्या बांधणी स्टाईल आहेत ना, ह्या पण 500 रुपयाला आहेत. आणि जेंट्स कुर्ते पण आहेत त्यांच्याकडे, हे 200-200 रुपयाला आहे. बघा, मस्त असे कुर्ते आहेत, ते पूजेला वगैरे घालण्यासाठी किंवा असं बाहेर असं लग्न कार्याला वगैरे पण घालण्यासाठी मस्त आहेत. साईज काय मिळणार याच्यामध्ये? ऑल साईज आहे, सगळ्या साईज तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला जर हवं असेल ना साडी किंवा जर कुर्ते, त्या ताईंचा स्टॉल आहे ना, हे प्रभादेवी मंदिर आहे ना त्याच्याबरोबर या स्ट्रीटवरती असे बसतात. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. पण आता आलेलो इथे माहेर साहेब म्हणून यांचं शॉप आहे. हे बघा, स्टॉल लावलेला आहे. इथे तुम्हाला मस्त मस्त अशा साड्या बघायला मिळतील, ज्या महिला फंक्शनला वगैरे घालू शकतात किंवा डेली यूजसाठी जरी हव्या असतील, लग्न कार्यांना वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त मस्त साड्या आहेत त्यांच्याकडे, त्या ताईंकडे. हे बघा. नमस्कार ताई, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवी माहेरचा आहेर. माझ्याकडे हँड पेंटिंगच्या साड्या असतात आणि आता प्रभादेवीची जत्रा भरलेली आहे. दरवर्षी माझा स्टॉल असतो प्रभादेवीच्या जत्रेमध्ये. तर हे बघा, ह्या अशा सगळ्या हँड पेंटिंग केलेल्या साड्या असतात.
हा, हे सगळे हँड पेंटिंग केलेल्या साड्या आहेत.
कुठलीही साडी मी कस्टमाइज करून देते. हँड पेंटिंग केलेल्या साड्या आहेत.
एका किती आणि साड्या पण बघा किती मस्त आहेत, एकदम सॉफ्ट आहेत. आणि कलर बघा, कलर तर एक नंबर आहेत. हे काय प्राइस आहे यांची?
ह्याची 1500 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
1500 रुपयापासून स्टार्ट आहेत.
आणि ह्या पैठण्या आहेत. पैठण्यांची प्राईस अगदी 1200 रुपयापासून स्टार्ट आहे. 500 रुपयापासून साड्या आहेत माझ्याकडे.
त्या पैठणी आहेत, त्या साड्या सगळ्या 500 रुपयापासून आहेत.
नाही, ह्या 500 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
हे 500 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे तुमच्याकडे,
नंतर 1000 आहे, 1200 आहे, 1500ला आहेत, 1000च्या आहेत. सगळी वेगवेगळी रेंज आहे माझ्याकडे.
वेगवेगळ्या आहेत.
अगदी 500 रुपयापासून साडी माझ्याकडे स्टार्ट होते. आणि दरवर्षीप्रमाणे माझा प्रभादेवी जत्रेमध्ये स्टॉल असतो. बरोबर शिवसेना शाखेच्या समोर माझा स्टॉल असतो.
समोरच तुमचा स्टॉल आहे.
येस.
जर इथे कोणाला यायला जमत नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण घेता का?
आणि हो, ऑनलाईन ऑर्डर पण घेते मी. माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी_माहेरचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8898628543.
जर तुम्हाला जर साड्या जर हव्या असतील ना तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. हे बघा, इथे किती मस्त मस्त अशा साड्या आहेत. ताई, ही कशी आहे साडी, याची काय प्राइस आहे?
1200.
ही 1200 रुपयाला आहे. ही साडी बघा किती मस्त आहे. हे कुठलं पॅटर्न आहे?
हे सेमी पैठण्या आहेत सगळ्या.
सेमी पैठणी.
हो, हे आणि ह्या चंद्रकोर पैठण्या आहेत, ह्या पण 1200ला आहे.
हे बघा कलर बघा, हे चंद्रकोर पैठणी. हे बघा किती मस्त मस्त साडी आहे त्यांच्याकडे. याची काय प्राइस आहे?
1200.
हे कुठली घेतली 1200 रुपयाला,
पैठणी 1200 रुपयापासून आहेत माझ्याकडे.
1200 रुपयापासून.
आणि खास ऑफर प्राईस प्रभादेवी जत्रेसाठी, प्रभादेवीकरांसाठी ठेवलेली कारण मी स्वतः प्रभादेवीत राहते, त्याच्यामुळे खूप कन्सेशनमध्ये आणि ऑफरमध्ये मी साड्या लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे केरला पॅटर्न आहे.
केरला पॅटर्न आहे.
केरला ह्या 1500च्या आहे.
1500 रुपयाला.
1500पासून अगदी 5000पर्यंत असतात, पण इकडे मी सगळ्या 1500, 1000च्या.
हे सगळे हँडमेड आहेत.
हे सगळं हे हँड पेंटिंग आहे. हँड पेंटिंग मी कुठलंही कस्टमाइज करून देते साडी.
बघा, हे हँड पेंटिंग आहे सगळे. जर तुम्हाला कस्टमाइज करून हवं असेल ना तरी त्या करून देतील. ह्यांच्याकडे किती मस्त मस्त साड्या आहेत बघा. तर तुम्हाला जर हे हवं असेल ना तर ह्या ताईंचं स्टॉल आहे ना, हे बघा प्रभादेवीची शाखा आणि इथे सारंग वडापाव म्हणून फेमस वडापावचं दुकान आहे. त्याच्याबरोबर समोरच या ताईंचं हे माहेरचं अहेर म्हणून स्टॉल आहे. हे बघा, जर तुम्हाला इथे जर यायला जरी जमत नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण देऊ शकता. हे ताईंचा इन्स्टा ID आहे आणि वरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, ह्याच्यावर तुम्ही कॉल करून त्यांना ऑर्डर देऊ शकता. सगळे गेम झोन तसेच खाण्याचे पदार्थ इथनं ना इथे सुरू झाले. हे बघा, ह्या साईडला अशी पाळणे वगैरे आहेत. तर आपण आता एक एक बघूया. हे बघा, जर फुगे वगैरे जर तुम्हाला फोडायचे असतील ना, लहानपणीची एक आठवण. काय प्राइस आहे? हे 50ला तुम्हाला 10 चान्स मिळतील फुगे फोडण्यासाठी. जसं मडक्यामध्ये जर तुम्हाला बॉल वगैरे टाकण्याचा गेम जर खेळायचा असेल ना, बघा 3 बॉल 30 रुपयात तुम्हाला चान्स आहे. जर तुम्ही बरोबर टाकलात ना तर यापैकी तुम्हाला कुठलाही गिफ्ट मिळेल. हे बघा, इथे तुम्हाला मोजिटो पण जर प्यायचं असेल ना तर इथे मिळते. हे 50 रुपयाला आहे. कुठलाही फ्लेवर घ्या, 50 रुपयाला तुम्हाला मिळेल. तुम्हाला जर लहान मुलांसाठी अशी खेळणी हवी आहेत ना, ही कुठलेही घ्या. हे बघा, ह्यांच्याकडे 120 रुपयाला तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर सेट आहेत, किचन सेट आहेत, पिझ्झा सेट आहेत. हे बघा, असे वेगवेगळे गन सेट आहेत. वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहे त्यांच्याकडे. ही कुठलीही घ्या, तुम्हाला 120 रुपयाला मिळतील. हे बघा, या टाईपमध्ये असे सेल लागलेले आहेत 120 रुपयाचे. जर तुम्हाला हवे असतील ना तर तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला लहान मुलांसाठी खेळणी बघायला मिळतील. तुम्हाला 12 मसाल्याची चिंच पण हवी असेल ना तर इथे मिळते. हे बघा, इथे याच्यामध्ये असे 12 मसाले टाकून देणार. कसे आहे काका? हे बघा, या तऱ्हेने मेकिंग आहे त्याची. 12 मसाल्यांची चिंच आहे. जर कोणाला खायची असेल तर हे बघा, असे 12 प्रकारचे मसाले याच्यामध्ये ते घालतात आणि चिंच खूप टेस्टी असते. तर तुम्हाला आलात ना इथे तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. 10 रुपयापासून स्टार्ट आहे. 10 रुपयापासून स्टार्ट आहे चिंच. जर चायनीज जरी खायचं असेल ना तरी इथे मिळते. हे बघा, मंचुरियन आहे, राईस आहे, फ्राईड राईस आहे. काय प्राइस आहे याची? 50 रुपये. हे कुठलंही घेतलं प्लेट 50 रुपये. आणि दाबेली कशी आहे? दाबेली तुम्हाला 20 रुपयाला मिळेल. हे पोटॅटो स्प्रिल पण तुम्हाला 60 रुपयाला मिळेल. आणि पिझ्झा कसा आहे?
पिझ्झा किती?
यांच्याकडे ना पिझ्झा वगैरे पण मिळेल तुम्हाला, जर हवा असेल तर 70 रुपयाला तुम्हाला मिळेल. यांच्याकडे ना कुल्फी वगैरे पण इथे आलेली आहे जत्रेमध्ये. आज पहिला दिवस असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. 20 रुपयाला तुम्हाला कुल्फी मिळेल. हे बघा, इथे तुम्हाला बघायला मिळते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी इथे पाळणे आलेले आहेत. जर तुम्ही इथे आलात ना तर तुमच्या लहान मुलं सुद्धा मजा करू शकतात आणि तुम्ही पाळण्यामध्ये बसू शकता. किती व्हरायटी आली आहे बघा, आकाश पाळणे, वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आले आहेत. लहान मुलांसाठी पण अशी पाळणे आलेले आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, इथे टोरा टोरा आहे, ब्रेक डान्स आहे, तिकडे सुद्धा बोटीचा पाळणा आहे. लहान मुलांसाठी पण असे वेगवेगळे असे पाळणे आहेत इथे. आज पहिलाच दिवस असल्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. इथे पाळण्याची प्राइस 50 रुपयापासून 100 रुपयापर्यंत तिकीट आहे. तर तुम्ही या जत्रेला आवर्जून भेट द्या. मित्रांनो, जर तुम्ही या जत्रेला आलात ना, इथे वेगवेगळ्या प्रकारचे ना भरपूर स्टॉल लागलेले आहेत, तसेच खाण्याचे भरपूर व्हरायटी इथे आहे, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आलेले आहेत. तर तुम्ही ह्या जत्रेला ना आवर्जून भेट द्या. ही जत्रा 23 जानेवारीपर्यंत संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.